तर बघा काय बातमी आहे. गुरुजी भरतीसाठी TET सक्तीचीच, NCTEचे स्पष्टीकरण. तामिळनाडूला दिलेले परिपत्रक लागू. शिक्षकांच्या नियुक्तीप्रमाणे त्यांच्या भरतीसाठी TET उत्तीर्णतेची अट सक्तीचीच असल्याचं स्पष्टीकरण राष्ट्रीय अध्यापक शिक्षण परिषदेने जारी केलं आहे. त्यामुळे भरतीच्या प्रतीक्षेत असलेल्या हजारो पदवीधर शिक्षकांना दणका बसला आहे. जून जुलै दरम्यान शिक्षकांच्या पदोन्नतीसाठी TETची अट लागू असल्याचं शिक्षण संचालकांनी सर्व शिक्षणाधिकाऱ्यांना सांगितलं होतं. त्यामुळे शिक्षकांच्या भरतीचा मार्ग बंद झाला होता. याबाबत लोकमतने 16 जुलैच्या अंकात वृत्त प्रकाशित केल्यानंतर तसंच सर्व शिक्षक संघटना खडबडून जाग्या झाल्या होत्या. या विरोधात पाठपुरावा वाढल्यानंतर राज्य शासनाने 2013 नंतर नियुक्त शिक्षकांच्या पदोन्नतीसाठी TET आवश्यक असल्याचा GR निर्गमित केला होता. परंतु आता NCTने तामिळनाडू सरकारला दिलेल्या निर्देशानुसार 2013 पूर्वी नियुक्त झालेल्या शिक्षकांच्या पदोन्नतीसाठी TETची अट लागू असल्याचं म्हटलं आहे. NCTचे आदेश काय? शिक्षकांच्या भरतीसाठी मद्रास उच्च न्यायालयात याचिका दाखल झाल्यावर 11 सप्टेंबर रोजी NCTने दिलेल्या स्पष्टीकरणात म्हटले आहे की पहिली ते आठवीच्या वर्गात नियुक्तीसाठी शिक्षकाकडे TET असणं किमान पात्रता आहे. हा अधिनियम शिक्षकांची पदोन्नती करताना त्यांच्या मूळ नियुक्तीची तारीख लक्षात न घेता लागू केला जाईल. 23 ऑगस्ट 2010 पूर्वी नियुक्त झालेल्या शिक्षकासह देशातील सर्वच प्रकरणांना सारख्याच पद्धतीने स्पष्टीकरण लागू असेल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करा विसरू नका. धन्यवाद.